सर, या ठिकाणी मुंबईत मी सध्या ते कुठलं म्हटलं तुम्ही कार्यालय कार्यालय कुठलं म्हटलं?
षण्मुखानंद. षण्मुखानंद षण्मुखानंद
लिहून दिलं. शन षण्मुखानंद.
षण्मुखानंद. हा, शन षण्मुखानंद षण्मुखानंद.
सर, या ठिकाणी आपण दहा हजार मुलांचं प्लॅनिंग करतोय कार्यक्रमाचं. आपल्याकडे चौदा अठ्ठावीस अठरा एकवीस अशा पद्धतीची तारीख त्या ठिकाणी मागतोय आणि त्या पद्धतीची तारीख त्या ठिकाणी त्या एवढ्या मोठ्या प्रमाणातलं जे हॉल आहे ते षण्मुखानंद षण्मुखानंद हॉल या ठिकाणचं नियोजन आपण त्या ठिकाणी करू पाहतोय. बाकी सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे दिवसभराच्या कालावधीमध्ये आणि पुढील दिशेच्या अनुषंगाने अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे ह्याही गोष्टीचं आपण नियोजन करतोय की पूर्ण ताकदीनिशी हा लढ्याच्या अनुषंगाने जे आपण तारीख मागत होती तर ते दिवाळी पावसाळा ह्या आपत्तीकालीनच्या अनुषंगाने आज शिवसेना भवन बाळासाहेब भवनमध्येच आम्ही सध्याच्या घडला सर्व प्रशिक्षणार्थी आहेत. मी आतमध्ये आणि बाकीचे मंडळी बाहेर आहेत. माझ्यासोबत ऋषी पवार आहेत. आणि आता या थोड्या वेळामध्ये कार्यक्रमाचे जे नियोजन आहे त्या संदर्भात आपली चर्चा होते. तर बाहेर जे काही प्रशिक्षणार्थी आहेत ते आपल्याशी संवाद साधतील आणि चौदा चौदा अठरा एकवीस आणि चौदा अठरा एकवीस आणि अठ्ठावीस अशी तारीख काहीतरी त्या ठिकाणी घेत मागतोय. त्यातले कुठली तारीख फायनल होते, हॉल कुठला उपलब्ध होतोय त्यावरती आपण डिस्कस करण्यासाठी आपण थांबलोय. त्यामुळे आपण आतापर्यंत कुठल्या गोष्टी डिस्कशन केलेलं नाही आणि सांगतोय त्या मापाची तारीख झाली की माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून ती तारीख फायनल होऊन जाईल अशा पद्धतीची भूमिका आहे. माझ्यासोबत आज आपल्याला थोडं या ठिकाणी हॉलच्या माध्यमातून असेल सकारात्मक भूमिका महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अं, बाळासाहेब माननीय श्री बाळासाहेब विसे साहेब या ठिकाणी आपले उपस्थित आहेत, जे पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करतात आणि आज गेले अर्धा तास झाला आमच्या सोबतच आहेत आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी करू पाहतात की आपली मागणी आहे किंवा कुठल्या माध्यमातून कशा पद्धतीने आहे. आणि एक तळागाळात आलेलं नेतृत्व आहे आणि खरोखरच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आज बाळासाहेब भवनमध्येच ते आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच आपण आता बऱ्यापैकी जागा जी आहे ती फिक्स करण्यासाठी प्रयत्न करत होतो आणि त्या अनुषंगाने इथं आहे. आपण दोन शब्द ते देखील या ठिकाणी उपस्थित, त्यांच्या देखील आपण शुभेच्छा या ठिकाणी घेऊ. आणि कुठेतरी मार्गात बाबा भेट झाली का? हो झाली, भेट झालेली आहे. सगळे व्हिडिओ वगैरे बाकीचे आहेत ते बाकी मंडळी बाहेर आहेत, सगळ्या गोष्टी सांगतील. मी आत ऑफिसमध्ये आहे, सावकाश बोलतो. धन्यवाद. लाईव्ह. पूर्ण कार्यक्रमाच्या अनुषंगाने मेसेज जातोय किंवा सगळे एका टायमाला या ठिकाणी कशा पद्धतीने उपस्थित राहता येते किंवा काय जे नियोजन आपण करतोय, दहा हजार मुलं तरी त्या ठिकाणी अपेक्षित धरले पाहिजेत, कारण ह्या सगळ्यांच्या आपण भात आमटीची व्यवस्था पण करतो जेवणाची पूर्ण सगळे. हा, आता हे जे कार्यालय आहे, आता मी त्या संदर्भात मला कॉन्टॅक्ट पण करून बाकीची गोष्टी नियोजन करतोय. कार्ड असेल ना तुमचं, तिकडे आलं मटेरियल घ्या, माझा नंबर तुमच्याकडे असू द्या.
येईल येईल आवाज येईल, थांबा थोडस.
आवाज येतो, थोडं थोडं थांबा, थोडं थांबा. बाबा शिंदे साहेबांची भेटण्याची तारीख फिक्स करून राहिले ते थोडं थांबा. कमेंट करू नका, केलं तरी चालतं, थोडं थांबा, शांत राहा थोडा वेळ. आवाज आम्हाला हो, थोडं थांबा, थोडं दम धरा. बाबा शिंदे साहेबांची तारीख घेतात.
बाबा कुठे? बरं बरं, मला काय म्हणायचंय, तिकडे कोण आहे आपलं हॉटेलवर? हा, मला ते चादरी आणि टावेल काय कुठं दिलं? अरे अहो, ही लोक जी पाण्यात बुडाले ना, त्यांना द्यायचं होतं आपल्याला. कशाला दिलं डॉक्टरला तुम्ही? काहीतरी असं करताय बघा.
अहो मग आता टावेल किती आहे शिल्लक? मला लागेल काहीतरी आता मदत. मला मदत का लागेल? मी दोन टेम्पो घेऊन शिवसेनेच्या वतीनं ते जी गावं पाण्यात बुडाले ना, काय मी भांडे बिंडे घेऊन चाललो. मी जवळपास दोन लाखाचं साहित्य घेतलंय, त्याच्यात मी टावेल आणि हे आहे असं गृहीत धरलो होतो, पण मला काहीतरी उपलब्ध करायला लागेल उद्या. दादा उद्या किती वाजता दादा? हा का बरं माहितीये का, ते गावात लोक बुडाले, त्याच्यामुळे लोकांना काहीच नाही, घरात वाहून गेले. येस दादा, येस दादा, हा हो दादा, ओके.
ठीक आहे, मग आम्ही आता निघतो.
हा
मी तारीख फिक्स करतोय, डिसिजन करतोय, सगळ्यांशी चर्चा करतो. हा नाही, आता तारीख म्हणजे कसं की किती मुलं संख्या जी आता आहे आमचा आमचा आमची बाजू क्लिअर झाली. सगळे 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 हो हो आध्यात्मिक.
पोरांना असं काही प्रोग्राम काही चालतो का?
हा एक मिनिट, एक मिनिट. झालं झालं, या ना, या ते येऊ दे. हो बोला त्यांना सगळे. हो जाऊ आमच्या बाकी सगळ्यांना बोला ना, सगळे ओळख करून देतील सगळ्यांचे. या बसा इकडे सगळं. त्यांना मिश्र ती सोडून बसले इकडे बसा. तू इकडे बसा. हो जरा सर तिकडे या तिकडे सर अजून बोला ना, त्या ताईला पण बोला. सगळे बोला, सगळे बोला. आले का? या. ते खुर्ची सोडून इकडे या तुम्ही. निलेश सर कुठे आहेत? ते नाही, ते नाही, निलेश सरला बोला. येस. हे
नाही, मला नंदुरबार माहिती आहे. नंदुरबार मधलं कुठलं आहे? राम भैया आहे आमचा, आमचा तिथे राम भैया आहे, चंदूभैया आहे, अख्खं सगळं आहे. हो, मला माहिती आहे अक्कलकुवा. अक्कलकुवाच आहे का? वर्षापाडी पण माझं त्याला रोड आहे, प्लॉट आहे, म्हणून तुला विचारलं. अक्कलकुवाचं आहे का नंदुरबार? असं करणार ना. अक्कलकुवा आमचं पहिला मतदारसंघ आहे. बरं. काय नाव तुझं?
मसावी. बरोबर. आता तू काय काय म्हणून काम काम
प्रशिक्षण आहे, शिक्षक म्हणून जिल्हा परिषदला आहे.
जिल्हा परिषदेला शिक्षक
शिक्षक म्हणून.
काय झालं? बी एड झालं का बी एड झालं? दोन्ही झालं. बरं. मग कुठल्या जिल्हा परिषद आहे? शाळा. मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झाली का? आता मग ते ते पाच महिन्याची वारी झाल्यावर कॅन्सल होणार आहे का?
सहा महिने आमचं पहिले प्रशिक्षण घेतलं, त्याच्यानंतर आंदोलन बाबाचे होतं, मग पाच महिने वाढवून घेतले. तर आता आता हे पूर्ण होत आहे. सरकारने आता शिंदे साहेबांनी शब्द दिला होता आणि ते असताना तुम्हाला
बाबा, त्याच्यात बेसिक समजा आता शिक्षक आहे, म्हणजे मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी योजना मुळामध्ये अशी होती की त्या त्या कॅटेगरीचा माणूस, कोण बीएड केला, कोण एम एड केलाय, त्याच्या परिस्थितीत त्याला ती तिकडे त्याची जॉईन झाली आहे. असं कोण शिपाई आहे, कोण ऑपरेटर आहे, त्याचं जे स्किल आहे त्या पद्धतीत जॉईन झालं. कोण शिक्षक समजा, असं सगळ्या विभागात सगळ्या आस्थापनेचा डेटा काढण्याचं ते एक डेटा करून होतात.
आपण काय केलं माहिती का? सरकारने सरकारने योजना आणली, पण या सरकारने योजनामधून लोक थांबून गेले.
ग्राम रोजगार सेवक मध्ये
हे सगळं करून टाकण्याची हा पूर्ण डाटा याचा पूर्ण उपयोग बाकी गोष्टी असताना
जावं क्रमांकची ऑर्डर असते ना, म्हणजे आपल्या ऑर्डर जावं क्रमांक शासकीय विभागात ते पण आपण लिहून घेतले.
तर मुख्यमंत्री सहाय्यता, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना, या योजनेचा जी आर किती तारखेला निघाला, त्याचा जी आर आहे तुमच्याकडे?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कार्य प्रशिक्षण
आता तुम्ही काय करा, अपडेट मध्ये बाबा असं चर्चेपेक्षा त्याचं एक जी आर ऐका, निघालेला, निघाल्याच्या नंतर मग लोक भरती झालेला विषय, असं सगळी फाईल आहे त्याची.
जमा केलेली आहे. उद्या समज साहेबांकडे जमा आहे.
माझ्याकडे
साहेबांची त्यांच्याकडे साहेबांकडे आहे, गोपाल साहेबांकडे आहे, सगळीकडे टोटल फाईलचं सेट आहे.
आणि
म्हणजे पहिला इयर निघाला ना नऊ दिलेला, तो लास्ट इयर.
आणि आता जे पत्रावर आहेत ना ते सगळं माझ्या नावाने होतं. तर आपल्याला काय हे निकाल काढलेलं आहे.
सगळ्यांचं परिचय घेऊ, तुमचा परिचय घेऊ.
हे कोण?
अकोल्यामध्ये कुठलं आहे? पाचशे.
इकडे
परभणी कुठलं? फुलकळस, बरोबर.
थांबा, सर्वांना आवाज येईल. मी आहे प्रवासामध्ये थोडस आणि बाबा आहे सध्या मीटिंग मध्ये. ठीक आहे. ओके. थोडीशी जी मीटिंग आहे ती आपण लाईव्ह दाखवून राहिलो. कोणी कमेंट करू नका कुठं आहे म्हणून. फक्त शिंदे साहेबांची भेट ठरवणं सुरू आहे. शिंदे साहेबांचा आपल्याला तारीख घ्यायची. ठीक आहे. माझा आवाज जातो त्याच्यामुळे मी बोलत नाही.
हे
साताऱ्यात कुठलं? फलटण. हो, फलटण. फलटण शहरात कुठं? गजाननचं कुठलं?
पंचायत समिती
फलटण सगळं माहिती आहे.
पंचायत समितीमध्ये काम आहे शिक्षण विभागात.
शिक्षण विभागात काय?
आणि तसं एक.
बरोबर. महाराष्ट्रात सगळं नीट माहिती आहे. कुठलं? सांगली कुठलं? मिरज.
सूरज धुळे जिल्हा.
नाही, उद्या साखरी का? साखरी कुठलं?
नागाव.
तुम्ही काय कुठे जेवला? पाचशे.
एक
महानगरपालिकेने आपण स्वच्छता, मग तुझे ते स्वच्छता काय, तर तुझं ते लोकल बोर्डचं डिप्लोमा झालेलं आहे?
हो हो चालेल.
कुठं झाले?
माच
कुठलं कुठं कुठं झाले तुझं?
महात्मा नगर नाशिक.
महात्मा नाशिक.
हो.
होय.
सगळ्याच म्हणजे बी ए ग्रॅज्युएशन झालेले आहे. बारावी ग्रॅज्युएशन.
याच्यामध्ये याच्यामध्ये काय झालं?
नाही, आता मला एकदा सांगा, तुमचा लढा तो चालू आहे. साहेब तर मुख्यमंत्री नाहीत, बरोबर आहे? साहेब मुख्यमंत्री नसल्यामुळे खूप काही योजना साहेबांच्या कालावधीतली मुख्यमंत्री
बंद करा. बाहेर बाहेर बोला.
जाऊ दे, थांबू दे,
नाही, माईक बंद करा.
व्हिडिओ.
नाही,
मलाही सगळ्यांना माहिती.
चालू.
काय?